Audio Jungle.
बार्शीत ड्रग्सची मोठी कारवाई, तेरा लाखांचा एम डी गावठी पिस्तूल व आल्टिस कारसह तिघांना अटक. बार्शी पोलिसांची दमदार कामगिरी, पहिल्याच झटक्यात ड्रग्ज बाळगणाऱ्यांवर कडक कारवाई. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परांडा रोडवरील स्वराज हॉटेल समोर बुधवार एप्रिल सतरा रोजी रात्री अकरा तीसच्या सुमारास बार्शी शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत तेरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये अंमली पदार्थ एम डी, गावठी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, मोबाईल आणि आल्टिस कारचा समावेश आहे. या प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली आहे. आरोपींमध्ये असद हसन देहलूच, वय सदतीस, राहणार पल्ला गल्ली, परांडा, मेहफूज महम्मद शेख, वय एकोणीस, राहणार बावची, परांडा आणि सरफराज उर्फ गोल्डी अस्लम शेख, वय बत्तीस, राहणार काझी गल्ली, बार्शी यांचा समावेश आहे. या तिघांकडून एकूण तेरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये मॅफेड्रॉन एम डी बारा लाख, गावठी पिस्तूल पन्नास हजार, दोन जिवंत काडतुसे पाच हजार, तीन मोबाईल पंचवीस हजार आणि आल्टिस कार एक लाख आठ हजार पाचशे रुपयांचा समावेश आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल व पोलीस निरीक्षक बालाजी कुबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर व त्यांच्या पथकाने केली. या प्रकरणी N D P S act, शस्त्र कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास बार्शी शहर पोलीस करत आहेत.